नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे श्री गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थी असल्यामुळे आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचे आगमन हे होतच असते. तर आता गणपती बाप्पाचं आगमन होण्यासाठी बुधवारच्या दिवशी म्हणजेच की सत्तावीस ऑगस्ट या दिवशी गणेश चतुर्थीचा जो तिथी आहे तर एक वाजून चौपन्न वाजल्या चौपन्न मिनिटांपासून आणि सत्तावीस ऑगस्ट म्हणजेच की तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत हा जो तिथी आहे तर एवढ्या वेळामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर म्हणजेच की हा शुभ मुहूर्त आहे. तसं मग म्हटलं तर मग दिवसभरातून आपण एखादा कोणताही सण असेल, उत्सव असेल तर दिवसभरामध्ये आपण आप गणपती बाप्पाचं आगमन म्हणा किंवा विविध जे सण असतात तर ते आपण साजरे करत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला गणेश चतुर्थी हा जो सण आहे तर असा एक सण आहे की जो सगळ्यांनी एकत्र मिळून मग हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर हा जो उत्सव आहे तर दहा दिवसांचा सण असतो. आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपतीचे स्मरणच केले जाते. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता असे जे चौदा विद्या आणि चौसष्ट कला अधिपती असलेल्या गणेशाचे पूजन या महिन्यामध्ये केले जाते. गणपती हा आनंदाच्या प्रसंगी आवड, आस्था बाळगणारा असा समाजाच्या सर्व म्हणजेच की प्रत्येकाच्या आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आस्था बाळगणारा असा जो सर्व घरांना सर्वांना आदर्श वाटणारा असा जो गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवसाचं हा गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन होत असतं. तर गणपती बाप्पाचं ज्याप्रमाणे आगमन होत असतं त्याचप्रमाणे मग आपण गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपण अर्पण करतच असतो. त्याचप्रमाणे मग गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे, आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मग आपल्याला काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे असते. कारण की आपण ज्यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर इतर दिवशी इतर दिवसाला म्हणा किंवा इतर सणाला जेवढे महत्त्व दिले जात नाही तेवढे ही जी चतुर्थी आहे तर ह्या चतुर्थीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जात असते. कारण की गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवसाने येत असतात. आता पृथ्वीवरती गणपती बाप्पाचं तत्व जे आहे तर दहा पटीने असते. मग दहा दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे बसवले जातात. म्हणून मग काही उपाय सेवा जर आपण केले तर ते उपाय केल्यामुळे आपली जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. तर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे तर तो म्हणजे ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे आपल्या घरी तर त्यावेळेस गणपती बाप्पाजवळ एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील कोणतीही आपली कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते किंवा मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा बसवत नसाल तुम्ही तर मग त्यावेळेस मग काय करायचं, त्यावेळेस मग ही वस्तू कुठे ठेवायची, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता तुमच्या घरामध्ये म्हणा किंवा गणपती बाप्पाची स्थापना करत नसतील दहा दिवस म्हणा किंवा पाच दिवस सात दिवस, तर त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर ह्या मूर्तीखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. जर तुमच्या घरी अजूनही गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर मग तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी एक गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करून आणायचं आहे आणि या दिवशी मग बाप्पांची मूर्ती खरेदी करून आणलीत तुम्ही तर तुमच्या घरातील सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होतात. आणि हा उपाय मग आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता कोणतीही इच्छा असेल त्यामध्ये मग आपल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल असेल किंवा मुलाच्या नोकरीबद्दल असेल, विवाहाबद्दल असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादा व्यवसाय आहे त्या व्यवसायात प्रगती होत नाही किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला फळ पाहिजे तसं यश मिळत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत आहे पण पैसा टिकून राहत नसेल, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर स्नान करायचं आहे आणि त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बसवायची असेल तर तेव्हा मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. जरी तुमच्या घरी देव बाप गणपती बाप्पाची मूर्ती बसवत नसतील तरी पण तुम्ही देवघरातील गणपती बाप्पा असतील तिथे मग तुम्ही ही वस्तू ठेवू शकता. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आपल्याला. ज्या दुर्वांना तीन दल किंवा मग पाच दल असतील अशाच आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत, तीन किंवा पाच दल असलेल्या. तर ह्या दुर्वा आपल्याला किती घ्यायच्या आहेत, तर एकवीस दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पा पुढे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता आपण कोणतीही सेवा करत असताना एक दिवा प्रज्वलित करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ज्या आपण एकवीस दुर्वांची जुडी आणली आहे तर त्या एकवीस दुर्वांची जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आणि मग उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्या हाताची जी मूठ आहे तर ती मूठ बंद करायची आहे. मूठ बंद केल्यानंतर एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हटल्यानंतर मग तुमची जी कोणती पण इच्छा असेल तर ती मनोमन तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायचं आहे. तर मग या दिवसामध्ये म्हणजेच की दहा दिवसामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरी, गणपती बाप्पाचं आगमन होत असतं, गणपती बाप्पा आपल्या घरी येत असतात.
म्हणून मग दहा दिवसामध्ये तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आता मुलांबद्दल असेल किंवा घरातील इतर व्यक्तींबद्दल असेल किंवा घरामध्ये धनप्राप्तीसाठी असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल, जे पण काय असेल तर ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि जर आता तुम ह्या ज्या वस्तू आपण ठेवणार आहेत तर त्या वस्तू मग काय करायचं आहे, आता ज्यावेळेस गणपती बाप्पाची मूर्ती आपण स्थापन करणार आहोत तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवण्या अगोदर गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ही जी एकवीस दुर्वांची जुडी आपण घेतली आहे तर ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की दीड दिवसाचे जे गणपती असतात तर मग त्यावेळेस काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. किंवा तीन दिवसाचे गणपती असतात तर काही ठिकाणी पाच दिवसाचे, काहींच्या घरी सात दिवसाचे असतात तर काहींच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतील. तर तोपर्यंत मग आपल्याला काय करायचं आहे, तीन दिवसाचे असतील किंवा पाच दिवसाचे तर ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा आपल्याला तिथेच गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवायच्या आहेत आणि नंतर मग तिथून आपल्याला त्या दुर्वा उचलायच्या आहेत आणि एक लाल वस्त्र घ्यायचं आहे देवपूजेमधलं आणि ते वस्त्र घेतल्यानंतर त्या वस्त्रामध्ये आपल्याला ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा बांधून ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे तर व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर मग तुम्ही तिथे ठेवायला देऊ शकता ही जी पोटली बनवली आहे आपण त्याची, किंवा मग घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवू शकता. घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा मग ह्या ज्या दुर्वा आहेत तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घरातील व्यक्तीच्या पाकिटामध्ये ठेवायला देऊ शकता. आता तुमच्या घरात गणपती बाप्पा बसवतच नसतील तर मग त्यावेळेस मग काय करायचं, तर ह्या ज्या एकवीस दुर्वा आहेत तर देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे, अकराव्या दिवशी त्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा काढून घ्यायच्या आहेत आणि पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ह्या दुर्वांची पोटली बनवून ठेवू शकता तुम्ही. तर ह्या ज्या दुर्वा आहेत तर ह्या त्या दुर्वा आपल्याला दहा दिवस अभिमंत्रित होत असतात. आपण जी कोणती पण सेवा करत असतो, आता गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवस आल्यानंतर आपण गणपती बाप्पाची आरती म्हणत असतो, सकाळ संध्याकाळ मंत्र म्हणत असतो, जप करत असतो. तर ह्या ज्या अभिमंत्रित झालेल्या दुर्वा आहेत तर जी एक शक्ती येत असते त्या दुर्वांमध्ये, जेणेकरून या दुर्वांचा आपल्याला आपण उपाय केल्यामुळे सर्व आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून मग आपल्याला ही जी एक अशी वस्तू आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवायची आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की ह्या ही कोणती वस्तू ठेवायची आहे मूर्तीखाली. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.